नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
Karjat Jamkhed विधानसभा मतदारसंघाचे आमदार रोहित पवार यांची विजय मिरवणूक जामखेडमध्ये मोठ्या जल्लोषामध्ये काढण्यात आली. विशेष म्हणजे त्यांच्या मिरवणुकीचे स्वागत वरुण राजाने देखील केले. अशा पद्धतीचा उत्साह आणि अथांग जनसमुदाय या मिरवणुकीच्या वेळी पाहावयास मिळाला. आमदार रोहित पवार यांच्या विजयाबद्दल जामखेड शहरामध्ये फटाक्यांची आताशबाजी आणि गुलालांची उधळण करण्यात आली. भव्य दिव्य अशी मिरवणूक जामखेड शहरामधून काढण्यात आली. विजय मिरवणूक सुरू होताच वरुण राजाची देखील हजेरी झाली. सर्वसामान्य जनतेच्या मते आमदार रोहित पवार यांच्या मिरवणुकीसाठी वरुण राजाने देखील हजेरी लावली अशी चर्चा आहे. जेसीबीच्या साह्याने आमदार रोहित पवार यांना हार घालण्यात आला. या मिरवणुकीमध्ये तब्बल एकवीस जेसीबीच्या साह्याने गुलालाची उधळण करत एक आगळी वेगळी सलामी रोहित पवार यांना देण्यात आली. मिरवणुकीला सायंकाळी पाच वाजता सुरू झाली. रात्री उशिरापर्यंत मोठ्या जल्लोषात ही मिरवणूक सुरूच होती. कार्यसम्राट आमदार रोहितदादा पवार यांची कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा आमदारपदी निवड झाल्याबद्दल कोठारे पेट्रोल पंप ते मार्केट यार्ड अशी भव्य विजयी मिरवणूक काढण्यात आली. या भव्य दिव्य अशा विजय रॅलीचे आयोजन जामखेडमधील सर्व पदाधिकारी आणि स्वाभिमानी कार्यकर्ते यांच्या वतीनं करण्यात आले होते. पाऊस व गुलालाची उधळण एकाच वेळी झाली, यामुळे कार्यकर्त्यांचा उत्साह आणखीनच वाढल्याचं दिसून आलं. पाऊस सुरू असताना लाईटही गेली, असे असताना देखील कार्यकर्ते मोठ्या उत्साहात आनंदाने बेभान होऊन नाचताना दिसून आले. फटाक्यांची आताशबाजी, एकच वादा आणि रोहित दादा या घोषणांनी जामखेड शहर दुमदुमून गेले होते.
विधानसभा निवडणुकीमध्ये कर्जत जामखेड मतदारसंघाचे उमेदवार आमदार रोहित पवार हे निवडून आल्यानंतर तालुक्यातील कार्यकर्त्यांनी हा जल्लोष केला. ऐकूया यावेळी रोहित पवार काय म्हणाले. टायगर अभी जिंदा नहीं, छोडेगा नहीं साला.
आणि दोन्ही तालुक्यामध्ये खऱ्या अर्थाने या इलेक्शन मध्ये मला लीड कोणी दिली असेल तर ती या जामखेडच्या भूमीने आणि तुम्ही सर्वांनी या ठिकाणी दिली. त्यामुळे तुम्ही दाखवलेलं हे प्रेम कधीच या ठिकाणी आम्ही विसरणार नाही. अनेक लोकांना असं वाटत होतं की मोठे मोठे नेते भाजपमध्ये गेल्यानंतर आपण सर्वजण एकटे पडू आणि हा तुमचा वाघ हा कुठेतरी हा कुठेतरी जखमी होईल. म्हणून त्यांना एवढंच सांगायचंय, टायगर अभी भी जिंदा है. आणि कोणामुळे हे यश आपल्या सर्वांना बघायला मिळत मिळत असेल ते फक्त फक्त तुमच्या सर्वांमुळे. इथं असलेले स्वाभिमानी जनता, सामान्य लोक, माता भगिनी, कार्यकर्ते आणि निष्ठावंत पदाधिकारी, तुमच्यामुळे हा विजय आपल्या सर्वांना बघायला मिळतो. या महाराष्ट्रामध्ये ईव्हीएम घोटाळ्यामुळे असेल, जातीवाद मोठ्या प्रमाणात वाढवल्यामुळे असेल, नाही तर पैशाचा वापर आपल्या विरोधात जास्त केल्यामुळे आपल्या विचाराचे जास्त आमदार निवडून आले नाही, मोठे मोठे नेत्यांना पराजय स्वीकारावा लागला. पण एवढी मोठी सुनामी या महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर सुद्धा हा तुमचा कार्यकर्ता, ही या कार्यकर्त्याची बोट या मोठ्या सुनामीमध्ये सुद्धा तरली आणि ती कोणामुळे तरली असेल तर ती तुमच्यामुळे. त्या इथं आज हा उत्सव, विजय उत्सव साजरा करत असताना आपल्या कोणाच्या मनामध्ये एक तीळ मात्र शंका आली नाही की आज पाऊस येईल. पण म्हणतात ना, प्रेमाने आणि चांगल्या विचाराने एखादा विषय जेव्हा आपण हाती घेतो, एखादा उत्सव साजरा करतो, तेव्हा आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी पाऊस सुद्धा त्या ठिकाणी येत असतो. आणि पवारांच्या खांद्यावर, डोक्यावर आणि अंगावर जेव्हा पाऊस पडतो तेव्हा काहीतरी वेगळं होत असतं. आज तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये ही जी विजयाची यात्रा आपण सगळ्यांनी काढली, अनेक पदाधिकारी पदाधिकाऱ्यांनी काढली, सगळ्यांचं नाव इथं घेता येणार नाही. जे प्रामाणिक पदाधिकारी आहेत, जे प्रामाणिकपणे काम केले, त्यांचा मी आभार व्यक्त करतो. ज्यांनी फक्त चमचोगिरी केली ते सुद्धा.
त्यामुळे येत्या काळामध्ये प्रत्येक इलेक्शन हे तुमचं आहे आणि त्या इलेक्शन मध्ये मनापासून आपल्या सर्वांना सांगितले, जामखेड शहराचं सुद्धा मनापासून मी आभार व्यक्त करतो. तीन हजाराची लीड फक्त जामखेड शहराने त्या ठिकाणी तुम्ही.